श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. आपल्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा राहावी, धनधान्याची वाढ व्हावी, कधीच पैशाची कमतरता भासू नये, सुख समृद्धी, आनंद व समाधान नेहमी लाभावे ही प्रत्येकाची इच्छा असते. पण आपण कितीही मेहनत केली, कितीही हुशारीने व्यवसाय केला, कितीही कष्ट करून पैसा मिळवला तरीही तो पैसा टिकत नाही. घरामध्ये अनावश्यक खर्च वाढतात, आजारपण, कर्जबाजारीपणा, सतत पैशाची तंगी, अशांतता, घरगुती भांडण सुरू राहतात. मग मनात प्रश्न येतो, हे असं का होतंय? आपण एवढं कष्ट करतोय तरी लक्ष्मीबाई रुसून का बसल्या आहेत? मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर बऱ्याच वेळी लक्ष्मीचा राग आपल्यावर नसतोच. आपणच नकळत काही चुका करत असतो की त्या थेट धनलक्ष्मीच्या मार्गामध्ये अडथळे निर्माण करतात. जणू आपण स्वतःच आपल्या हाताने श्रीमंती, सुख समृद्धी बाहेर ढकलत असतो आणि मग दिवस रात्र कितीही मंत्र जप केला, व्रत उपवास केले तरी परिणाम मिळत नाही. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत की अशा कोणत्या चुका आहेत ज्या टाळल्याने लक्ष्मीची कृपा कायम राहते. घरात अस्वच्छता ठेवणे ही सर्वात मोठी चूक आहे. लक्ष्मीला नेहमी स्वच्छता प्रिय आहे. ज्या घरात अस्वच्छता असते, कचरा साचलेला असतो, झुरळ, उंदीर, धूळ माती भरलेली असते, त्या घरात लक्ष्मी कधीही थांबत नाही. विशेषतः देवघर, स्वयंपाकघर आणि घराची उंबरठा हे ठिकाण नेहमी स्वच्छ ठेवावे पाहिजेत. पण अनेकदा आपण कामाच्या व्यापात ते दुर्लक्ष करतो. गॅसवर शिजवलेले दूध सांडलेले राहते, भांडी रात्रभर न धुता ठेवतो, दरवाजाजवळ चप्पल कचरा साचतो, झाडलोट न करता दिवस जातो. ही मोठी चूक आहे. लक्ष्मीला स्वच्छतेत सुगंध हवा असतो, म्हणूनच रोज सकाळ संध्याकाळ घर झाडा, पुसा, विशेषतः गोधडी, गालीच हे पडदे वेळोवेळी धुवा. पाण्याचा अपव्यय हा देखील मोठा दोष आहे. आपल्याकडे एका जुनी म्हण आहे, पाणी आहे तिथे लक्ष्मी आहे. पाणी हे संपत्तीचे प्रतीक मानले गेले आहे, पण आपण नकळत नळ वाहू देतो, टाकी ओसंडून वाहते, पाणी गळती होत राहते. यामुळे घरातून धनाची गळती सुरू होते असं मानलं जातं. शास्त्रानुसार आणि वास्तुशास्त्रानुसार घरात पाणी वाया जाणं म्हणजेच पैशाचा अपव्यय होणं, त्यामुळे लक्ष्मी नाराज होते. म्हणून लक्ष्मीच्या कृपेसाठी पाणी नेहमी जपून वापरावे. शेजारच्यांशी कटुता आणि भांडण ही देखील एक अडचण आहे. ज्या घरामध्ये सतत भांडणं, कलह, आवाज, राग, रुसवे सुरू असतात तिथे लक्ष्मी टिकत नाही. लक्ष्मीला नेहमी सौम्यता, शांती आणि हसरा चेहरा आवडतो. आपल्याकडे जर नेहमी तणाव, राग, द्वेष, कटुता असेल तर लक्ष्मी रुसून जाते. म्हणून घरात शांती राहील याची काळजी घ्या. दक्षिणेकडे पाय करून झोपणे हे देखील धनहानीचा कारण मानले गेले आहे.
वास्तुशास्त्रानुसार दक्षिणेकडे पाय करून झोपले लक्ष्मीची ऊर्जा नष्ट होते. उत्तरेकडे डोके करून झोपल्यास धनवृद्धी होते. पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या वाढते. पश्चिमेला डोके करून झोपल्यास आरोग्य चांगले राहते. पण दक्षिणेकडे पाय करून झोपल्यास नेहमी खर्च वाढतो. म्हणून ही चूक टाळा. संध्याकाळी झाडू मारणे हा मोठा दोष मानला जातो. आपल्या आजी आजोबांना आपण ऐकलं असेल की संध्याकाळी झाडू मारू नये. यामागे वैज्ञानिक कारण असली तरी आध्यात्मिकदृष्ट्या याचा थेट संबंध लक्ष्मीशी जोडला गेला आहे. कारण संध्याकाळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ मानली जाते. अशा वेळी झाडू मारणे लक्ष्मी घर सोडून जाते. म्हणून सकाळी किंवा दुपारी झाडू मारा, पण संध्याकाळी नाही. देवघरात निषिद्ध वस्तू ठेवलेही लक्ष्मीच्या मार्गात अडथळा निर्माण करते. देवघरात तुटलेली फोटो, भग्न मूर्ती, अनावश्यक कागद, खराब झालेल्या वस्तू ठेवणे हे अशुभ मानलं जातं. हे केल्याने लक्ष्मी रुसते. देवघरात फक्त शुद्ध पवित्र वस्तू, देवाचे सुंदर फोटो, ताजे फूल, स्वच्छ दिवा असावा. पैशाचा अनादर करणे हे देखील एक मोठी चूक आहे. अनेकदा आपण नकळत पैशाची नासधूस करतो. नोटा वाकड्या तिकड्या ठेवतो, जमिनीवर फेकतो, पाकिटात चुरगळून ठेवतो. हे लक्ष्मीचा अपमान आहे. लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला पैसा मिळतो, त्यामुळे पैशाचा नेहमी आदर करा. नोटा स्वच्छ नीट ठेवाव्यात, त्यांना नेहमी जपून वापरा. रात्रीच्या वेळी भांडी न धुता ठेवणेही अशुभ असते. अनेक घरात हा नियम पाळला जात नाही, पण शास्त्र सांगते की रात्रीच्या वेळी घाणेरडी भांडी ठेवणे अन्नदात्री अन्नपूर्णा आणि धनलक्ष्मी दोन्ही रुसते. सकाळी उठल्यावर स्वच्छतेचा अभाव जाणवतो, म्हणून रात्री झोपण्याच्या आधी भांडी धुवून टाका. घरात तुटक्या वस्तू ठेवणे हेही टाळावं. तुटलेली भांडी, फुटकी काच, बंद पडलेली घड्याळ, खराब झालेली इलेक्ट्रिक्स, तुटलेल्या खुर्च्या अशा वस्तू लक्ष्मीला अप्रिय आहेत. ज्या घरात अशा वस्तू साठवून ठेवल्या जातात तेथे प्रगतीचा मार्ग बंद होतो. म्हणून वेळोवेळी घर साफ करून या वस्तू बाहेर काढा. अपवित्र वाणी ही लक्ष्मीला दूर करते. लक्ष्मी केवळ स्वच्छ घरातच नाही तर स्वच्छ मनातही वास करते. जर आपण सतत शिवीगाळ करत असू, कटू बोलत असू, नकारात्मक पसरवत असू तर लक्ष्मी जवळ येत नाही. म्हणून वाणी नेहमी गोड शांत ठेवा. प्रार्थना व पूजा दुर्लक्षित करणे हे देखील मोठी चूक आहे. दररोज देवाची आठवण न ठेवणे, दिवा न लावणे, मंत्र न म्हणणे ही मोठी चूक आहे. लक्ष्मीचा वास नेहमी मंत्रोच्चार, दिव्याचा प्रकाश, धुपाचा सुवास यामध्ये असतो. म्हणून रोज प्रार्थना करा, देवाची कृतज्ञता व्यक्त करा. घरात भांड्याचा आवाज व अस्वच्छ स्वयंपाकघर हे लक्ष्मीच्या मार्गात अडथळा आणतात. स्वयंपाकघर लक्ष्मीचे घर मानले गेले आहे. जर तिथे नेहमी अस्वच्छता असेल, भांडी आवाज करत फेकले जात असतील, वाया घालवलेली जात असतील तर धनलक्ष्मीचा अपमान होतो. अन्नाचा अपमान करू नये, अन्न वाया घालवू नये. ताटात वाढलेले अन्न उधळून ही मोठी चूक आहे. अन्न हे अन्नपूर्णा देवीचं रूप आहे. अन्नाचा अपमान करणाऱ्या घरातून लक्ष्मी जाते.
परस्परांशी तुच्छ वागणूक हेही लक्ष्मीच्या रुसण्याचं कारण आहे. पती पत्नीत सतत वाद, मुलावर राग, कुटुंबातील कटुता या सगळ्यामुळे घरातील ऊर्जा नकारात्मक होते आणि लक्ष्मीचा वास राहत नाही. निषिद्ध दिवस व निषिद्ध वेळेत अपवित्र कार्य करणं टाळा. ज्यावेळी पूजा, मंत्र जप व व्रत उपवास करायचा असतो त्यावेळी वाईट सवयीमध्ये गुंतणे, अशुद्ध कार्य करणे ही चूक आहे. यामुळे लक्ष्मी दूर होते. मित्रांनो, आपण पाहिलं की या लहान सहान वाटणाऱ्या चुका खरं तर आपल्या घरातून लक्ष्मी बाहेर जाण्यास भाग पाडतात. आपण स्वतःच आपल्या हातातील अडथळे निर्माण करतो. पण जर आपण हे सर्व मुद्दे लक्षात ठेवले तर लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव राहील. अस्वच्छता, सौजन्य, शांतता, देवभक्ती, पैशाचा आदर आणि अन्नाचा सन्मान हेच लक्ष्मीचं प्रिय आहे. या गोष्टी आपल्या आयुष्यात आणल्या की आपलं घर सुख, शांती, समाधान आणि समृद्धीने भरून जाईल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रांबरोबर शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.